नमस्कार मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आली मित्रांनो. या जिल्ह्यांची अतिवृष्टी भरपाई ही मंजूर झाली मित्रांनो. तर पैसे कधी मिळणार, काय आहे हे अपडेट सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण सुरुवातीला कोणकोणते जिल्हे आहेत हे पाहूया मित्रांनो. आपण पाहू शकता, जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये शेती जम शेती जमिनीच्या झालेल्या नुकसानीकरिता वितरित करावयाचा निधीचा तपशील मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो जिल्ह्याचे नाव, दिनांक, त्यानंतर मित्रांनो बाधित झालेले म्हणजेच खरडून गेलेल्या जमिनीची हेक्टरमध्ये संख्या, शेतकऱ्यांची संख्या मित्रांनो आणि जमिनीकरता निधी किती आहेत हे या ठिकाणी दाखवले आहे मित्रांनो. तर आपण सुरुवातीला आहे पहिला जिल्हा जळगाव, त्यानंतर मित्रांनो पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, त्यानंतर मित्रांनो गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, यानंतर मित्रांनो अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, परभणी, लातूर, हिंगोली, धाराशिव, नांदेड अशी मित्रांनो एकवीस जिल्हे आहेत मित्रांनो. या एकवीस जिल्ह्यांकरिता मित्रांनो एकूण निधी एकोणतीस कोटी पंचवीस लाख एकसष्ट हजार एवढा निधी वितरित करण्यात येणार आहेत मित्रांनो. तर मित्रांनो सुरुवातीला आपण माहिती पाहूया. जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत अतिवृष्टीमुळे व पुरामुळे शेती जमिनीच्या झालेल्या नुकसानीकरिता मदत देण्याबाबतचा आणि निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा जी आर आला मित्रांनो. आपण पाहू शकता दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे मित्रांनो. म्हणजेच आज हा नवीन जी आर आला आहे. तर मित्रांनो शेती पिकाचे नुकसान आणि जमिनीचे नुकसान झाल्यावर मित्रांनो पुढील हंगामामध्ये उपयोगी यावे याकरिता मित्रांनो एक अनुदान स्वरूपात एक मदत दिली जाते मी मित्रांनो. तर ही मदत मित्रांनो देण्याकरिता एक हा शासन निर्णय आलेला आहे मित्रांनो. आपण पाहू शकता शासन निर्णय जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे पूर परिस्थितीमुळे शेती पिकाच्या व शेतजमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून संदर्भातील क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार म्हणजेच मित्रांनो एन डी एफच्या दरा दरानुसार ही मदत मिळते. तर एकूण रुपये एकोणतीस कोटी पंचवीस लाख एकसष्ट हजार एवढी निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो याद्या कधी प्रकाशित होते या ठिकाणी आपण पाहूया. तर मित्रांनो आपण पाहू शकता लाभार्थ्यांचे मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थी यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे मित्रांनो. म्हणजे मित्रांनो यांची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर जिल्ह्या जिल्ह्याच्या संकेतस्थळावर मित्रांनो याद्या ह्या अपलोड केल्या जाईल मित्रांनो. त्यातून आपण त्यावरून आपल्याला ह्या याद्या डाउनलोड करून घ्यायच्या आहेत मित्रांनो. तर याद्या डाउनलोड कशा करायच्या ह्यासाठी मित्रांनो आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जेव्हा याद्या सब याद्या अपलोड होतील तेव्हा मित्रांनो याद्या कशा डाउनलोड करायच्या याबाबत सविस्तर असा एक व्हिडिओ येईल मित्रांनो. तर मित्रांनो, याबाबत एक महत्त्वाची खालती एक बाब दिली आहे. शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात किंवा अन्यथा वसुलीसाठी वरती कळू नये, अशी ही एक महत्त्वाची बँकेला आणि जिल्हाधिकारी यांना एक महत्त्वाची अशी एक माहिती दिलेली आहे मित्रांनो. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे कर्ज आहे हे या येणाऱ्या रकमेमधून कमी करू नये किंवा कपात करू नये, अशी ही एक महत्त्वाची बाब दिली आहे मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तुमच्या जिल्ह्याचे नावही या ठिकाणी कमेंट करू शकता मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.